नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं घरच्या घरी कलाकंद कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे. इथे मी एका वाटीच्या मापानंच घेतलेलं आहे. हे फुलपात्रभर दूध आहे, ते पण एका वाटीच्या मापाचंच आहे. छोटी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी मिल्क पावडर आहे आणि एक वाटी हे पनीर आहे. पनीर मी असा बारीक किसून घेतलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपलं हे दूध थोडंसं उकळलेलं आहे आणि थोडंसं दाट दाटसर पण झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये हे पनीर घालून घेऊ. आता आपण याच्यामध्ये एक चमचा तूप घालणार आहे. आता आपलं मिश्रण एकदम दाटसर झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ही साखर घालू. साखर घातल्यानंतर थोडंसं सैलसर होईल, नंतर आणि हे दाटसर होतं. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण हे थंड करून घेऊ. थंड मग याच्या आपण वड्या कापणार आहोत. कलाकंद सेट झालेला आहे. आपण याचं कट करून घेऊ.
हा आपला कलाकंद तयार आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने कलाकंदची रेसिपी बघितली. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.